नमस्ते मित्रांनो, स्वागत आहे आपल्या न्यू टेक्निकल फॉल्ट मराठी चॅनलवर. आज तुमच्यासाठी मी गॅस चार्जिंग रिपेअरिंग करून दाखवणार आहे. फिल्टर चोक झालेला आहे या फ्रीजचा मित्रांनो. पहिल्यांदा आपल्याला हा फिल्टर काढायचा आहे साईडला, ट्यूब कटरनं कट करून साईडला काढायचा हा फिल्टर. त्यानंतर आपल्याला इथं नवीन फिल्टर जोडायचा आहे. नवीन फिल्टर जोडत असताना प्रॉपरली जॉईंट बसला पाहिजे मित्रांनो, कारण की फिल्टरपाशी जॉईंट एकदम परफेक्ट बसला पाहिजे, नाहीतर लिकेजची शक्यता आहे. आणि तुम्ही जॉईंट मारत असताना गनला नेहमी पत्रा जोडा, अशाने लवकर फिल्टर आणि कॉपर पाईप गरम होते आणि जॉईंट एकदम परफेक्ट मारा मित्रांनो. तुम्ही फ्लक्सचा यूज करा, फ्लक्सने लवकर जॉईंट बसते. आणि त्यानंतर ना कॅपलरीपाशी जॉईंट मारताना तिथं पण लवकर जॉईंट मारायचा फास्टमध्ये, नाहीतर मटेरियल वितळून आतमध्ये कॅपलरीमध्ये पण जाण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही कॅपलरीला पण जॉईंट मारताना लवकर फास्टमध्ये मारायचा आणि परफेक्ट जॉईंट बसला पाहिजे. त्यानंतर ना NRB जोडून आता आपल्याला इथं व्हॅक्यूम करून घ्यायचा आहे. हे बघा, व्हॅक्यूम जोडलेला आहे आणि व्हॅक्यूम आपला मीटरचा काटा पूर्ण झिरोकडे आला पाहिजे. चार्जिंग लाईन वगैरे जोडून व्हॅक्यूम करून घ्यायचा आहे. व्हॅक्यूम तरी एक 40 मिनटं तरी केलंच पाहिजे व्हॅक्यूम मित्रांनो. आणि व्हॅक्यूम झाल्यानंतर मग आपण गॅस चार्जिंग करायचा आहे, गॅस सोडायचा आहे. गॅस सोडत असताना मित्रांनो गॅस पण हळूहळू सोडायचा, गॅस एकदम फास्ट नाही सोडायचा, त्यामुळं कॉम्प्रेसर पण बंद पडू शकतो. आणि गॅस सोडून झाल्यानंतर मित्रांनो लिकेज पण चेक करायचा आहे सगळीकडं, तुम्ही जॉईंट मारलेलं लिकेज वगैरे बरोबर आहे का नाही. त्यानंतर अशा तऱ्हेने आपलं झालेलं आहे काम, हे बघू शकता तुम्ही, फ्रॉस्टिंग पण बाहेर येत आहे. फायनली मित्रांनो गॅस चार्जिंगचं काम झालेलं आहे. आणि अशाच रिपेअरिंगची व्हिडिओ शिकण्यासाठी.